बातमी यानंतरची श्रीरामपूरमधून जिल्हा विभाजनासाठी श्रीरामपुरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. जिल्हा विभाजनाचा प्रश्न हा 40 वर्षापासून प्रलंबित असल्याचं आपण पाहतोय आणि 15 ऑगस्टपूर्वी अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करा, विभाजन न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. श्रीरामपूर जिल्हा कृती समितीनं हा इशारा दिलाय आणि याच मागणीसाठी आज श्रीरामपूर शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. श्रीरामपूर शहर बंदचा या ठिकाणी अनेक नागरिकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि श्रीरामपूर शहरामध्ये बंदचा आढावा घेतलेला आहे. आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी पाहूया.
अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन होऊन या ठिकाणी नवीन जिल्ह्याची निर्मिती व्हावी ही मागणी गेल्या अनेक दशकांपासून या ठिकाणी जिल्ह्यात होत आहे. त्यात श्रीरामपूर जिल्हा व्हावा याकरता अनेक वेळा आंदोलन झाली आणि या आंदोलनाच्या चालता आता पुन्हा एकदा श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीने आता जोर धरला आहे. या श्रीरामपूर जिल्ह्याच्या मागणीकरता आता आपण बघू शकतो की कशा पद्धतीने जे या ठिकाणी जो बंद पुकारला होता त्या बंदला या ठिकाणी श्रीरामपूरकरांनी, श्रीरामपूर शहरातील व्यापाऱ्यांनी या ठिकाणी उत्स्फूर्त जो आहे प्रतिसाद देत आज कडकडीत बंद पाळलेला आहे. गेल्या अनेक दशकांपासून या ठिकाणी जी मागणी होते, राजकीय इच्छाशक्ती अभावी असेल, या ठिकाणी जे राजकीय जोडे आहेत ते बाजूला सारून आता पुन्हा एकदा सर्व पक्षीय सगळ्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी जे आहे ते बंद जे आहे बंद पुकारलेला आहे. आणि आज श्रीरामपूरमध्ये हा बंद होत असताना या ठिकाणी दुसरीकडे श्रीरामपूर जिल्हा ही मागणी होत असताना शिर्डीमध्ये जे आहे ते अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालय जे आहे ते गेलं, तर दुसरीकडे संगमनेर देखील आता या ठिकाणी जिल्हा व्हावा ही मागणी आता जी प्रामुख्याने आहे ती होत असताना श्रीरामपूर स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने या ठिकाणी आज श्रीरामपूरमध्ये जो आहे तो बंद पाळण्यात येत आहे. या आंदोलनाची दखल घेत आता सरकार, राज्य सरकार हे जे आहे कोणता निर्णय घेणार, श्रीरामपूरच्या संदर्भात काय निर्णय घेणार हे सर्वांचं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र 15 ऑगस्टपर्यंत जर सरकारने या संदर्भात निर्णय नाही घेतला तर या ठिकाणी श्रीरामपूरकर हे तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाच्या पावित्र्यात असणार असल्याचा इशारा या ठिकाणी श्रीरामपूरकरांनी दिला आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता श्रीरामपूर, अहमदनगर.
आणि दरम्यान 15 ऑगस्ट पूर्वी जिल्हा विभाजन केलं नाही तर मंत्र्यांना तालुक्यामध्ये फिरू देणार नाही असा इशारा जिल्हा कृती समितीनं दिलेला आहे. जिल्हा कृती समितीच्या सदस्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूया.
आज आम्ही म्हणजे नगर जिल्ह्याच्या क्षेत्रफळ मोठं आहे आणि त्याचं विभाजन झालं पाहिजे, विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे. आज श्रीरामपूरकरांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे, परंतु सरकार काय ती मागणी पूर्ण करत नाही. राजकीय हस्तक्षेप असल्यामुळं ती मागणी पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं आज श्रीरामपूर बंद पुकारण्यात आला होता, तर त्याला सर्व श्रीरामपूरकरांनी स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद ठेवून जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
श्रीरामपूर तालुक्यातील आणि जे 36 गाव जे आहेत त्या गावातील सर्व कामगार एकत्र येऊन, व्यापारी आणि कामगार आम्ही सगळे एकत्र येऊन आम्ही आता निर्णय घेतलेला आहे की जो श्रीरामपूर इतके बात करेगा वही श्रीरामपूर पे राज करेगा. जर तुम्ही श्रीरामपूर जिल्हा झाला केला तरच आमच्या मतदानाची किंवा जे काही आमच्याकडून नागरिकांकडून जे काही अपेक्षा आहे राजकीय पुढाऱ्यांना ते पूर्ण होतील. अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये जे जे कोणी राजकीय पुढारी असतील त्यांना निवडणुकीला निश्चित त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागणार आहे.
अहमदनगर जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली असता जिल्हा क्षेत्रफळाने फार मोठा आहे. गेल्या अनेक वर्षापासून नगर जिल्ह्याचं विभाजन व्हावं आणि नवीन मुख्यालय जिल्ह्याचं श्रीरामपूर व्हावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष केला जातो आहे. परंतु राजकीय परिस्थिती अस्थिरतेची असल्यामुळे आणि राजकारणातली लोकांची मानसिकता नसल्यामुळे हा जिल्ह्याचा प्रश्न, विभाजनाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून लोंबकळत पडलेला आहे. सरकारने यावर तातडीने निर्णय घ्यावा.